काही दिवसांपूर्वी मुंज्या नावाचा चित्रपट आला होता. अजूनही काही ठिकाणी याचे शो चालू आहेत. एकीकडे बिग बजेट, तगडी स्टारकास्ट, मोठं प्रोडक्शन हाऊस, भन्नाट प्रभावी प्रमोशन्स असे कितीतरी फंडे वापरून सुद्धा अनेक सिनेमे फ्लॉप होतात. म्हणजे याची जर यादीच काढायची झाली तर कित्येक नावं पुढे येतील. मग अशी परिस्थिती असताना मुंजाने कशी काय बाजी मारली? मुंजाने दोन आठवड्यात तब्बल एकशे तीस कोटींचा गल्ला जमवलाय. कोणती अशी गोष्ट होती की तिच्या भरोशावर हा सिनेमा सर्वत्र धुमाकूळ घालतोय? त्याच गोष्टीचा उलगडा करण्यासाठी या विषयावर चर्चा करूया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. पछाडलेल्या या चित्रपटाला बाबा लगीन ढिंचाक ढिचांग बाबा लगीन हा संवाद तुम्हाला आठवत असेल. आदित्य सरपोतदार दिग्दर्शित मुंज्या पाहिल्यावर मुन्नी लगीन मुन्नी लगीन पासून ते बेला लगीन बेला लगीन हा डायलॉग अनेकांच्या तोंडी आल्याशिवाय राहणार नाही. हिंदीच्या पडद्यावर आदित्य यांनी त्यांच्या खास शैलीत कोकणातल्या रहस्यमयी भूभागाचं प्रतिनिधित्व करीत एक रंजक विश्व उभं केलंय. मुंजाने आता हॉरर कॉमेडी चित्रपटांचा स्तर उंचावलाय. रिलीजला दोन आठवडे पूर्ण होण्याआधीच मुंजाने यशाची चव चाखली आहे. सिनेमात झळकलेले abhay verma, sharvari वाघ यांचा हा चित्रपट सुपरहिट झालाय. आता हा सिनेमा हिट होण्यामागे कोणती कारणं आहेत ते आपण समजूया. आता दोन हजार चोवीसचे पहिले सहा महिने बॉलिवूडच्या अलौकिक हॉरर चित्रपटांच्या नावावरती आहेत. अजय देवगण आणि आर माधवन यांच्या शैताननंतर आता निर्माता dinesh vijanच्या मुंजाने बॉक्स ऑफिसवर खळबळ उडवून दिली आहे. काही महिन्यांअगोदर त्याच्या रिलीजच्या दोन आठवडे पूर्ण होण्याआधीच मुंजाच्या पाच बाबी तपासून पाहूया. मुंजापूर्वी निर्माता dinesh vijan आणि अमर कौशिक या जोडीने स्त्री, भेडिया आणि रुही यांसारख्या लोककथांवर आधारित विलक्षण हॉरर कॉमेडी चित्रपट बनवले. दिनेशने तोच प्रकार मुंजासोबत सुरू ठेवला. मात्र याआधी स्त्री सोडून इतर चित्रपट काही खास परिणाम साधू शकले नाहीत. लोककथांच्या या प्रकारात मुंजाने पुन्हा एकदा प्राण फुंकले. या चित्रपटात स्थानिक भागातील कोकणातील लोककथा दाखवण्यात आली आहे, ज्यामध्ये एक तरुण मुलगा त्याच्यापेक्षा मोठ्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी काळी जादू करतो. सोबतच दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी अतिशय रोमांचक पद्धतीने ही कथा मांडली आहे. यापूर्वी झोंबोली या मराठी सिनेमात आदित्य सरपोतदारांची प्रयोगशील दृष्टी दिसली होती. हीच प्रयोगशीलता कायम ठेवून त्यांनी मॅडॉकच्या super natural horror comedy cinematic युनिव्हर्समध्ये उडी घेतली आहे. मराठी पार्श्वभूमी असलेलं हे कथानक हिंदीच्या पडद्यावर मांडताना दिग्दर्शक म्हणून आदित्य यांनी त्यांची मुळं घट्ट पकडून ठेवलेली दिसतात. परिणामी सिनेमा अधिकाधिक कन्व्हिन्सिंग होतो. हिंदी संवादांमधले मराठी शब्दप्रयोग, मराठी कलाकार, पटकथेतलं स्थानिक संस्कृतीचं दर्शन आणि कोकणात घडणारी प्रासंगिक कथा, हे सर्व काही चपखल बसवण्याच्या प्रयत्नात दिग्दर्शक आदित्य यशस्वी झाले आणि लेखक निरेन भट, योगेश चांदेकर यांनी केलेला प्रयत्न कौतुकास्पद आहे. सी जी आय निर्मित मुंज्या हे या चित्रपटाचं मुख्य आकर्षण आहे, जे प्राईम फोकसच्या व्ही ए एक्स आणि आर्म डी एन ई जीने बनवले. चित्रपट तयार करण्यासाठी निर्माते प्रचंड पैसा खर्च करत असतात. एवढंच नाही तर मोठ्या स्टार्ससोबत चित्रपट बनवणे ही प्रत्येक निर्मात्याची पहिली पसंती असते. यासोबतच चित्रपटाची स्टारकास्टही फारशी प्रसिद्ध नाहीये. abhay verma आणि sharvari वाघ यासारखे नवोदित कलाकार मुंजामध्ये दिसतात, तर मोना सिंगचा समावेश ज्येष्ठ अभिनेत्री म्हणून केला गेलाय. आता मुंजाने बॉक्स ऑफिसवर कमाईच्या बाबतीत यश मिळवलं आहे असं म्हणता येईल की निर्मात्यांनी सरासरी बजेटमध्ये पैसे वसूल केलेत. मुंज्या हा चित्रपट मोठा हिट मानला जातोय, कारण या चित्रपटाची घोषणा, teaser, trailer आणि रिलीज जवळपास एका महिन्याभरातच झाले. मुंजाचा teaser रिलीज झाला तेव्हा वर्षातील हिट सिनेमांमध्ये याचा समावेश होईल याची कल्पनाही कोणी केली नसेल. मागील बॉलिवूड चित्रपटांमध्ये यावर्षी ड्रामा, बायोपिक, ॲक्शन, रोमॅन्टिक आणि स्पोर्ट्स ड्रामा या प्रकारांचा समावेश होता. आता अशा परिस्थितीत मुंज्या पहिल्यांदाच हॉरर कॉमेडी म्हणून प्रदर्शित झाला आणि यशस्वी ठरला. बडे मियाँ छोटे मियाँ, मैदान, Shrikant, mister and Missus Mahi यांना मोठ्या स्टारकास्ट असून सुद्धा यशाची चव काही चाखता आली नाही. इतरांप्रमाणेच मुंजाने आश्चर्यकारक कामगिरी करून सतत फ्लॉप चित्रपटांची साखळी तोडून काढली आहे. मुंजाच्या यशामागे सिंगल रिलीज हे एक प्रमुख कारण आहे. हा चित्रपट सात जून दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झाला. मुंजाचा मार्ग आठवडाभर पूर्णपणे मोकळा राहिला. चंदू चॅम्पियन रिलीज होण्यापूर्वी सात दिवस आधी मुंजाला कोणत्याही मोठ्या चित्रपटाचं आव्हान मिळालं नव्हतं. विशेष म्हणजे कार्तिक आर्यनच्या चंदू चॅम्पियनच्या आगमनानंतर सुद्धा बॉक्स ऑफिसवर मुंजाचा यशाचा वेग कमी होत नाहीये. यात विशेष म्हणजे आदित्य सरपोतदार यांच्यासारख्या मराठमोळ्या दिग्दर्शकाने आपला पाय आता घट्ट रोवलेले दिसून येत आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्यासह इतर मराठी कलाकारांनी मराठी सिनेमांनी यशाचं शिखर गाठावं आणि या कलेला अजून समृद्ध करावं हीच अपेक्षा. आपल्याला या सिनेमाबद्दल आणखी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.